नमस्कार. पार्वती आजींनी खूपच घाणेरडी चाल खेळलेली असते. पार्वती आजींनी मुद्दामून रमाला त्रास देण्यासाठी माहीला हाताशी धरलेलं असतं आणि तिने माहीला समजवलेलं असतं, माही तुझं अक्षयवरती प्रेम नाही का? तू असा वेडेपणा का करतेस? अगं त्या रमाला परत एकदा मुकादमांच्या घरात पाठवून तू खूप मोठी चूक केलीस. अगं तुझं प्रेम होतं ना अक्षयवरती, ते प्रेम तू सहजासहजी विसरलीस. अगं जरा तरी स्वतःच्या प्रेमाची कदर करायला पाहिजे होतीस, पण तू मात्र स्वतःच्या प्रेमाची कदर केलीसच नाहीस. असं का वागलीस तू? ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता त्या घरी ये आणि नाटकाला सुरुवात कर. आणि सांकेतिक भाषेमध्ये पार्वती आजीने माहीला सगळं काही समजवलेलं असतं. इकडे सकाळी सकाळी अक्षय आणि रमा बाहेर निघालेले असतात. तेवढ्यात मात्र साई रमाला घेऊन येतो, म्हणजेच माहीला. तेवढ्यात माही स्वतःच्या डोक्यावरचा पदर काढते आणि त्याच वेळेला साई बोलतो, अक्षय ही तुझ्यासोबत आहे ना ती ती रमा नाही तर ही खरी रमा आहे. हिला खरं तर मी वाचवलंय. खरं सांगायचं तर माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काही काय बोलतोस साई, ही जर का खरी रमा आहे तर मला मला माझ्यासोबत राहणारी रमा कोण हे मला समजायलाच पाहिजे. तेवढ्यात मात्र अभ्या बोलतो, ती दुसरी तिसरी कोणी नसून ती माही आहे, माही. हे ऐकून रमा बोलते, काय चाललंय माही तुझं? कशाला उगाच नको ते नाटक करतेस? माही तू मला फसवतेस असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, पुरे आता तर मला या गोष्टीसंबंधी काही एक बोलायचं नाही. आता मला कळून चुकलंय सगळं काही. ते म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, काय चाललंय काय माही तुझं? अगं जरा तरी विचार कर ना. तू जर का जरा तरी विचार केलास तर मला बरं वाटेल. मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज. तेव्हा लगेच माही मोठ्याने बोलते, रमा काय बोलतेस तू? अगं खरी रमा तर मी आहे मी, आणि तू माही आहेस. उगाच खोटेपणा करू नकोस आणि मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. त्यावेळेला रमा खूपच चिडलेली असते आणि रमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलतो, पुरे झालं माई, पुरे झालं. तुझं हे नाटक बंद कर. किती दिवस तू हे नाटक करणार आहेस मला सुद्धा कळू देत. काही झालं तरीसुद्धा तुझ्या या नाटकाला काहीच अर्थ नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुझं हे नाटक जिंकू देणार नाही म्हणजे नाही. मला तर तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि लवकरात लवकर मला काहीतरी उत्तर द्यायलाच पाहिजे आणि म्हणूनच मी नीट काय ते सांगते.
प्लीज माझा संसार उद्ध्वस्त करू नकोस. त्यावेळेला लगेच रमा माहीच्या सनसनीत कानाखाली आणते आणि मोठ्याने बोलते, मला तुझ्याशी बोलायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला स्पष्टपणे सांगते, ते म्हणजे तू प्लीज या गोष्टीमध्ये लक्ष घालू नकोस. तुझं यांच्यावरती प्रेम आहे मला कळतंय, पण प्लीज तू रमा आहेस असं बोलू नकोस. त्यावेळेला पार्वती बोलते, माही अगं अशी काय करतेस तू? ती रमाला बोलत असते. ती म्हणत असते, जा ना गं आमच्या घरातून, कशाला आमचं घर उद्ध्वस्त करतेस? तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, प्लीज पार्वती आजी प्लीज माझं आयुष्य असं उद्ध्वस्त करू नका, माझ्या आयुष्यात कोणतंही संकट आणू नका, मी यांच्याशिवाय नाही राहू शकत. प्लीज पार्वती आजी असं करू नका. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, माही पुरे झालं, आमच्या रमाला तू आमच्या आयुष्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतेस. मला मुळात तुझ्या या गोष्टी पटतच नाही आहेत आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि पार्वती आजी रमा फरफटत घराबाहेर काढायला निघते. तेव्हा मात्र रमा जोरात पार्वती आजीला धकलते आणि म्हणते, बस झालं पार्वती आजी, तुम्ही अति करताय असं नाही का वाटत? मुळात तुमचं हे वागणंच मला पटत नाही आहे, थांबवा हे सर्व, मुद्दामून हे सर्व करू नका, मला खरंच त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्याने पार्वती आजी बोलते, तू मला धकललंस, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच रमा अक्षयजवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अहो तुम्हाला नाही का कळत, तुम्ही असं कसं काय वागू शकता, तुम्ही तुमच्या रमाला ओळखू शकत नाही? तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघत बसतो आणि म्हणतो, मला खरंच कळत नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी घडलेला सगळा प्रकार अक्षयला सांगते. तेव्हा अक्षय म्हणतो, म्हणजे ही माई आहे, इतके दिवस ही माई मला फसवत होती. त्यावेळेला लगेच रमा पार्वती आजीला बोलते, का आजी तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त का करताय? आधी त्या रेवाला साथ दिलीत आणि आता त्या माहीला. माई अगं तुझ्यामुळे माझा ॲक्सिडेंट झाला होता, तुझ्यामुळे मी दरीत कोसळले होते आणि तू मात्र माझंच आयुष्य उद्ध्वस्त करतेस. माई असं का करतेस तू? का माझ्या आयुष्यात येऊन माझा नवरा माझ्यापासून हिरावून घेतेस? माई तुझं यांच्यावरती प्रेम आहे ही गोष्ट माझी लक्षात आली होती, पण खरं सांगायचं तर तू एवढा मोठा विश्वासघात करशील असं मात्र मला वाटलं नव्हतं. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, गप्प बस, अगं विश्वासघातकी तर तू आहेस, तुला उलट समजायला पाहिजे होतं. सीमाने तर तुला फक्त अक्षयची काळजी घेण्यासाठी आणलं होतं, पण तू तर अक्षयच्या आयुष्यात राहण्याचा विचार करतेस. खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमची ही गोष्ट पटतच नाही आहे.
खरं सांगायचं तर पार्वती आजी, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती आणि तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा, जेणेकरून मी सगळ्या गोष्टीचा नीट विचार करेन. तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. मी जे काही सांगितलंय तेच खरं आहे आणि तेच सत्य आहे. आता माझा निर्णय झाला आहे आणि तोच निर्णय शेवटचा आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने ओरडते आणि रमाला बोलते, रमा, बरं झालं तू आलीस ते, नाहीतर या माईने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं. त्यावेळेला लगेच खरी रमा पार्वती आजीच्या समोर येते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं पार्वती आजी, पुरे झालं. खरं तर वयाने मोठे आहात म्हणून, तर मुस्काटीत फोडायला सुद्धा मी मागे पुढे बघितलं नसतं. तुमचं वागणं खरंच चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर तुम्ही कधीच बदलूच शकत नाही हे मला कळून चुकलंय. या घरासाठी मी काही केलं नाही, पण या घराने मात्र नेहमीच मला अगदी वाईट टाकल्यासारखं केलंय. खरं सांगायचं तर आज यांना मी ओळखता येत नाही, इथेच मी खरं तर हरले. चालेल, मी या घरातून जायला तयार आहे. तुमचा नाही ना विश्वास माझ्यावरती की मी खरी रमा आहे म्हणून? मी जाते. नाही राहायचं मला तुमच्या आयुष्यात अक्षय. तुम्हाला हिच्यासोबत संसार करायचा आहे ना, करा. पण माही, तू माझा संसार उद्ध्वस्त करतेस आणि तू स्वतःचं सुख बघतेस, त्यामुळे तू कधीच सुखी राहणार नाहीस आणि एक ना एक दिवस तू तोंडघशी आपटशीलच. तेव्हा मात्र माई चांगलीच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती आजीचा काळा चेहरा रमा अक्षय समोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.